नमस्कार, मी संघमित्रा. Sanghmitras Recipeमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज मी एकदम मस्त असे झटपट तयार होणारे रसमलाई मोदक बनवणार आहे. बनवायला फक्त 15 मिनिटं लागतात. घाईच्या वेळेला तुम्ही हे मोदक नक्कीच बनवू शकतात. बनतात देखील एकदम कमी साहित्यात, फक्त 3 जिन्नस लागतात. चला तर मग रसमलाई मोदक बनवायला सुरुवात करूयात. सगळ्यात सुरुवातीला मोदक बनवण्यासाठी मी इथं 200 ग्राम पनीर घेतलं आहे. हे पनीर मी घरीच बनवलेलं आहे. तुम्ही जर मार्केटमधनं पनीर घेणार असाल तर पनीर फ्रेश पाहूनच घ्यायचं आहे, आंबूस वास असलेलं पनीर घ्यायचं नाही आहे. पनीर आपल्याला मिक्सरच्या भांड्यात थोडंसं फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे ते एकसारखं होईल. मी पनीर असं हाताने चुरगळूनच मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. तुम्ही पनीरचे छोटे तुकडे करून देखील मिक्सरमधनं फिरवून घेऊ शकतात, किंवा पनीर हाताने जर मळून घेतलं तर त्याच्यामध्ये तेवढा एकसंधपणा येणार नाही, म्हणून आपण मिक्सरमधनं फिरवून घेणार आहोत. तर इथं मिक्सरमध्ये मी सगळं पनीर कुस्करून घेतलं आहे. आता याला फक्त मी 1 ते 1.5 मिनिटासाठी फिरवून घेते. हे बघा, मिक्सरमध्ये 1-1.5 मिनटं फिरवून घेतल्यानंतर पनीर असं छान स्मूथ झालं आहे, एकसारखं झालं आहे. आपल्याला परफेक्ट असंच पनीर हवं आहे. आता गॅसवर पॅन ठेवून घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये 1 चमचा तूप घालून घ्यायचं आहे. तूप जास्त लागत नाही, फक्त 1 चमचा तूप घालून घ्यायचं आहे. तूप वितळलं की याच्यामध्ये आपण मिक्सरमध्ये फिरवून घेतलेलं पनीर घालून घ्यायचं आहे. गॅस एकदम कमी ठेवायचा आहे. अर्धा कप मिल्क पावडर घालून घ्यायचं आहे. समजा मिल्क पावडर उपलब्ध नसेल तर तुम्ही डेअरी व्हाईटनर वापरलं तरी देखील चालेल. सोबत 3 टेबलस्पून पिठी साखर घालून घ्यायची आहे. पिठी साखरच घालायची, अख्खी साखर वापरायची नाही आहे. आता एकदम कमी आचेवर हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला मिल्क पावडर किंवा डेअरी व्हाईटनर वापरायचं नसेल तर तेवढ्याच प्रमाणामध्ये तुम्ही इथे डेसिकेटेड कोकोनट देखील वापरू शकतात. इथे माझा गॅस एकदम कमी आहे, सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपण याच्यामध्ये पिठी साखर घातलेली आहे तेव्हा साखरेचं पाणी व्हायला लागतं सुरुवातीला आणि मिश्रण थोडंसं पातळ व्हायला लागतं. अगदी मिनिटभरामध्येच मिश्रण सैलसर व्हायला लागलेलं आहे, पातळ व्हायला लागलेलं आहे. एकसारखं हलवत राहायचं आहे, म्हणजे मिश्रण मिक्स देखील होत राहील आणि खाली लागणार नाही. मिश्रण असं पातळ झालं की याच्यामध्ये मी 1-2 थेंब पिवळ्या रंगाचे घालून घेते. नसेल घालायचा, नाही घातला तरी देखील चालणार आहे. फक्त पिवळा रंग घातल्यामुळे मोदकांना कलर छान येईल, पण कलर न घालता पांढरे मोदक देखील तेवढे छान दिसतात. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. फक्त लक्षात घ्या, गॅस इथे माझा कमीच आहे, गॅस कुठेच वाढवायचा नाही आहे, कमी गॅसवरच मिक्स करून घ्यायचं आहे. पुढच्या 2 मिनिटांमध्येच मिश्रण लगेच दाटसर देखील व्हायला लागतं, पण मिश्रण आणखीन थोडं सैलसर आहे, आपल्याला आणखीन थोडंसं घट्ट हवं आहे. पुढच्या 2-1 मिनिटांमध्येच मिश्रण चांगलं दाटसर झालं आहे आणि मिश्रण पॅन देखील सोडायला लागले. सुरुवातीपासून मला इथे 5 ते 6 मिनिट झालीत. बस ह्या स्टेजला तुम्ही इथे आवडत असेल तर इलायची पावडर देखील घालू शकतात.
मिश्रण इथं आपलं व्यवस्थित दाटसर झालेलं आहे, पॅन देखील सोडायला लागलेलं आहे. बस ह्या स्टेजला गॅस बंद करायचा आहे. मी इथं गॅस बंद केला आहे. मिश्रण आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. त्यासाठी एका पसरट ताटामध्ये मी मिश्रण काढून घेते. जास्त वेळ लागत नाही, एकदम 3-4 मिनिटांमध्ये, जास्तीत जास्त 5 मिनिटांमध्ये मिश्रण थंड होतं. ताटामध्ये मिश्रण असं पसरून ठेवायचं म्हणजे पटकन थंड होईल. मिश्रण रूम टेम्परेचरलाच थंड होऊ द्यायचं आहे, फॅन खाली किंवा फ्रीजमध्ये ठेवायचं नाही आहे. एक 5-6 मिनटं झाली आहेत, मिश्रण एकदम छान थंड झालं आहे. मिश्रण तुम्ही बघू शकताय छान रवाळ झालं आहे, एकदम परफेक्ट. आपल्याला असंच मिश्रण हवं आहे, थोडंसं रवाळ पाहिजे. इथं आपलं एकदम परफेक्ट असं मिश्रण बनून तयार आहे. आता याच्यामध्ये आपल्याला थोड्याशा गुलाबाच्या पाकळ्या घालून घ्यायच्या आहेत आणि काही पिस्त्याचे काप घालून घ्यायचे आहेत. गुलाबाच्या पाकळ्या किंवा पिस्ता दोन्ही पण घालणं ऑप्शनल आहे, तेव्हा नाही घातले तरी देखील चालणार आहे. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सगळं व्यवस्थित एकजीव झालं पाहिजे ह्या पद्धतीने मिक्स करायचं आहे आणि आपलं मिश्रण देखील एकसारखं झालं पाहिजे या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. हलक्या हाताने थोडंसं मळल्याप्रमाणे एकजीव करायचं आहे, म्हणजे मोदक तयार करताना त्यांना क्रॅक जाणार नाही आणि मिश्रण आपलं एकसंध होईल. हार्डली 1-2 मिनटासाठी मळून घ्यायचं आहे आणि एकसारखं करून घ्यायचं आहे. इथं आपलं मिश्रण तयार आहे. मोदक तयार करून घ्यायचे आहेत. मोदक तयार करण्यासाठी मी इथं मोदकाचा साचा घेतला आहे. सुरुवातीला मोदकाच्या साच्याला ह्या पद्धतीनं असं हलकंसं तुपाचं बोट लावून घ्यायचं आहे. फक्त सुरुवातीलाच लावायचं आहे, नंतर लावायची गरज पडत नाही. सुरुवातीला सजावटीसाठी गुलाबाच्या काही पाकळ्या आणि पिस्त्याचे काही काप मी मोदकाच्या साच्यावर ह्या पद्धतीने असे ठेवून घेते आणि मग नंतर मिश्रण भरून घेते. तर ह्या पद्धतीने मिश्रण असं साच्यावर ठेवून घ्यायचं आहे आणि हलक्या हातानं प्रेस करायचं आहे, म्हणजे मोदकांवर कळ्यांचे इम्प्रेशन खूप छान येतात. मिश्रण साच्यामध्ये भरून झाले की साचा बंद करायचा आहे आणि असं हलकंशा हाताने दाबून घ्यायचं आहे आणि एक्स्ट्राचं जे मिश्रण आहे ते काढून घ्यायचं आहे. खूप सोपं आहे, जास्त वेळ लागत नाही. नंतर साचा उघडायचा आहे आणि अलगद मोदक काढून घ्यायचा आहे. बघितलं किती सुंदर असा आपला मोदक बनून तयार झाला आहे. कळ्यांचे इम्प्रेशन देखील मोदकावर खूप छान आलेत. मोदक एकदम सुरेख असा बनून तयार झाला आहे. याच पद्धतीने मी बाकीचे मोदक देखील बनवून घेते. इथे माझे सगळे मोदक बनवून तयार आहेत. बघितलं किती कमी वेळेमध्ये आणि एकदम कमी साहित्यात आपले मोदक बनवून तयार झालेत. फक्त 15 मिनटं बनवायला लागली आहेत. मी इथे सांगितलेल्या प्रमाणामध्ये 19 मोदक बनवून तयार होतात. तुम्ही देखील रसमलाई मोदक नक्की बनवून बघा आणि कसे झाले मला कमेंटमध्ये नक्की कळवा. I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा लवकरच भेटूयात एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.